नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर नवीन व्लॉग आज असा आहे, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण तुम्हाला कमेंटसुद्धा देते. हा अच्छा, गाई चॉकलेट घेऊन आले, तर मी थोडीशी वेणी घालत होते. तर आता मी गळ्यात लोडणा घालून फिरणार आहे. तर थांबा, सगळं बघणाऱ्याच्या नजरेत चेंज करणार आहे मी आता, कारण तुम्हाला कमेंट पण दाखवते आणि मी जशी आहे तशी आहे. मी तुम्हाला दाखवते आता काय आहे, कशाबद्दल बोलते. कमेंट आहे मला. चला स्टँडवर तुम्हाला म्हणजे मोबाईल लावून तुमच्याशी बोलते मी. तर मी आता शिवण्यासाठी बसलेली आहे. आता किती दिवस झालं मला या ताईंचा ब्लाऊज द्यायचा आहे, म्हणजे बिहारच्याच आहे. तर आता मेन महत्वावर येते आणि ही कमेंट वाचून घ्या. तर हे माझं घर आहे. काय आहे? हे कोणाचंही असू, मी भाड्याचं असू या आपण एक झोपडीत असू या कसल्या ह्याच्यात असू, पण चार दिवारीत आहे, पण आहे मी माझ्या घरात आहे. आणि तर कमेंट काय म्हणते, तर अगं ओढणी घेत जा. तुम्ही किती वेळ बघितलंय मला की मी घरातलेच व्हिडिओ बनवत असते, फालतू कुणावर म्हणजे जी बघण्याची नजर आहे ना ती आपली थोडीशी असल्या म्हणजे बघणारे आहेत ना त्यांचे विचार थोडेसे चेंज व्हावे, कारण दुनिया खूप कुठल्या कुठे पोहोचली आता, विचारसुद्धा खूप वेगवेगळे झालेले आहेत. आणि तुम्ही म्हणताय ते मान्य करते, तुमचा विचार पण असा असेल की जे आता घटना पण झालेली अशी ती घाणेरडे विचार, घाणेरडे नजर, जसे तो दिप्या आहे राजश्रीचा दिल बोलण्याच्या लायकीचा पण नाही, त्याचे मी उत्तरं पण दिलेले आहेत व्हिडिओमध्ये, त्याला तुम्ही ऐकलेलं पण आहे, रेकॉर्डिंग पण माझ्याबद्दल बोललेलं त्याचं पण सांगितलेलं आहे मी, कपड्याबद्दलच बोललेला तो पण. तर ते तसल्यांची एका एका झटक्यात जसं दिप्या आहे तसले असतात ना, त्यांची चरबी त्यांची उतरवण्यासाठी का नाही वेळ लागत नाही, लगेच उतरवते. आणि जी बघण्याची नजर आहे ना त्याच्यात थोडंसं तुम्ही सुधार करा, कारण तुम्हाला पण मी सांगते, आपल्या घरात पण आई, बहिणी, मुली, मावशा, आजी, आई सगळं म्हणजे स्त्रियाच्या जन्माला सर्वच असतील आपल्या घरात. नातेवाईक म्हणलं की खूप मावशी वगैरे, तर त्यातली मी एक आहे. आणि ही माझं घर आहे, मी घरात आहे, घराबाहेर नाही, घराबाहेर पण नाही. नाहीतर मला कसं वागायचं हे मला चांगलं माहीत आहे की कुठली लिमिट क्रॉस करायची नाही, कुठपर्यंत आपल्यासाठी चांगलं आहे हे सर्व माहीत आहे मला. तर का नाही, तर तुम्ही म्हणला की ओढणी घेत जा आणि कशावर टॉप आहे, इथपर्यंत गळा आहे, बोटनेक आहे, तर मी इथपर्यंत ड्रेस घातलेला आहे. आता काय गळ्यात लोडणं असं बांधून फिरू, काय करू? साडी घातली तर पोट तरी दिसतं. त्या ड्रेसवर इथनं इथपर्यंत बोट नेक आहे, त्याच्यातनं पूर्ण लॉंग इथपर्यंत. त्यात मी बसून व्हिडिओ बनवला आहे असा काल मराठी शॉर्ट नाही का त्याचा. तर तुम्हाला मी हे माझा फोटो पण बघून घ्या, हा ह्याच्यावरच कमेंट आहे. तर ती कमेंट मी बघायला गेली तर आता नव्हती. तर माझं म्हणण्याचं तात्पर्य हेच आहे, तर ह्या ड्रेसमध्ये तुम्हाला काही असं चुकीचं दिसलं की का उघडा आहे माझं गळा खालीपर्यंत आहे, गळा इथपर्यंत आहे, मला ओढणी बिडणी म्हणजे मी घरात आहे, माझ्या घरात मी कामं करत आहे, तो व्हिडिओ म्हणजे माझं काम आहे. पण असं पण नाही की मी पूर्णच असं कपडे बिपडे माझे चांगले नाहीत की घाण कपडे, असं काही नाही. इथपर्यंत गळा आहे. तर काय विचार करता मला काहीच कळत नाही. एवढे पण विचार काय. आता हा पण मी घातलाय, त्याच्यापेक्षा मोठा गळा आहे माझा हा टी शर्टचा. किसऱ्या तुमच्या अगोदर बात मत करो. तर हा माझा गळा त्याच्यापेक्षा मोठा आहे, तर तो माझा गळा इथपर्यंत आहे, इथपर्यंत बोटनेक आहे ड्रेसचा गळा. तर तुम्ही मला हमेशा बघता, मला ती ती सारखं लोडण्यासारखं. मी लग्न झालं की मला 5 मिनिटात, मी लग्नाच्या दिवशी पण मला कुणी पदूर घ्यायला सांगितलं नाही. जशी मी लहानपणापासून वागते मी तशीच आहे. मी माझ्यात काही चेंजमेंट नाही. मी कशात पण असं ओढणी कामाला आपल्याला माहीत आहे ओढणी कशावर घ्यायची आहे, ती जादा आपला गळा असेल या आपलं कुठंतरी काहीतरी चुकत असेल तिथं ठीक आहे. अरे बाबा साडी घालून इथपर्यंत खाली घालून आता कसले कसले हे करतात, त्यांची आवड आहे, बनवतेत व्हिडिओ. आता तसल्यांना किती काय बोलत असं, अरे ते आपापली कामं करतात, पण आपापली थोडीशी नजर आहे ना, ते थोडंसं चेंजमेंट करणं खूप गरजेचं आहे. ह्याच नजरेमुळे क्राईमसुद्धा आपल्या भारतात खूप वाढायला लागले. मुलींना सुखाने आता ह्याच म्हणजे हे घाण नजर असते ना आपली बघण्याची, बघण्याच्या नजरेमुळंच का नाही आजकाल इतके मुलींना सुखानं जगणं, नोकरी करणं आणि खुशी म्हणजे फिरणं आणि सुखानं घास खाणं पण खूप मुश्किल झालेलं आहे फक्त ह्या नजरेमुळं. अरे कसे पण घालू देत, आपल्या मनानं घालतात, वागतेत, जाते जॉब कराय तर जाऊ द्या. आपण बघतो ना त्या नजरेत किती पण समोरचा व्यक्ती घाण असला, उदर जा पिलू पिलू मार खाई का मध्ये मध्ये पळत असते. तर मी म्हणते आपले विचार जर चांगले असले ना आणि पुढचा कितीही व्यक्ती तो कपड्यात म्हणा वागण्यात म्हणा घाण असला तरी तो व्यक्ती आपल्याला नजरेत चांगला दिसतो.
तर माझं हेच म्हणणं आहे की माझ्या कपड्यावर मला माहीत आहे, मला लिमिट कुठं क्रॉस करायची करायची नाही, ही मी पूर्ण पहिल्यापासून शिकलेले आहे. लहानपणाचं माझं जे वागणं होतं आतापर्यंत आहे आणि मला जे आझादी भेटते मी त्याच्यात कधी लिमिट क्रॉस करत नाही. तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. आणि मी जी ड्रेस घालते तुम्ही बघत आहे, मला मी जशी आहे तशी वागते. मला ती लोटणा बांधल्यासारखं बांधून घुंगटा काढून ती बसणं पसंत नाही. व्हिडिओ मी टाकला काल, जसं मी बनवला आणि जसं मी सोशल मीडियावर टाकलेला आहे तो व्हिडिओ काय मी घराच्या बाहेर सुद्धा बनवलेला नाही, तो माझ्या घरात आहे. ह्याच खुर्चीवर मी बसलेली आहे आणि बसता बसता फुल ड्रेस आहे तर घातलं. काय विचार आहेत माणसांचे, बापरे. आता ब्लाऊजचा गळा असून पण साडी असली तरी त्याच्यामध्ये प्रॉब्लेम, साडी घालून पदर घेतला तरी प्रॉब्लेम, आता ड्रेस एवढा गळा घालून तरी व्हिडिओ बनवला तर त्याच्यावर प्रॉब्लेम, आता असले कपडे घातले तरी त्याच्यावर प्रॉब्लेम. आता राहिलं काय बिना कपड्याचे? काय बाबानो विचार करता रे देवा, पांडुरंगा विठ्ठला, देवाचं नाव घ्या आणि थोडंसं विचार आपले चेंज करा. आणि जसं आपण आपल्यासाठी विचार करतो ना, तसंच त्या नजरेने तुम्ही किती तुम्हाला वाटतं ना स्वतःला, जे बोलतेत ना असे, स्वतःला आपल्याला वाटतं की मी लय चांगली, नाही तर मी लय चांगला, ती समोरची घाण, तसं नसतं. जसं आपलं मन असतं ना, जे आपण असतो ना, आपल्या डोक्यात जी भरलेलं असतं ना भुसा या काय घाण, ते आपण असतो, त्याच नजरेने आपण ते समोरच्या व्यक्तीला बघत असतो आणि त्याच मनाने आपण त्याला डिसाईड करतो की ती कशी आहे. किती चांगली सती सावित्री असली तरी नावं ठेवतच असतात का, आपण तसं आहे म्हणून पुढचे पण तसे दिसतात. बरोबर आहे का नाही कमेंटमध्ये सांगा नक्की, ठीक आहे. कारण का मी भडकली नाही, टेन्शन नाही घेत, कारण का हेच आहे सोशल मीडिया, ह्यामुळं सोशल मीडिया नाही ह्या भारतात, त्यामुळंच मुलींना आपलं जगणं खूप मुश्किल झालंय. पण मी लय स्ट्रॉंग आहे. असले कुणी असतील ना त्याला कसं हँडल करायचं ना, समोर जरी आला ना तो कोण पण, त्याला कसं असे दिल्लीत पण राहून दाखवीन मी एकटी, कसं त्याला हँडल करायचं. कारण खूप काय शिकले, आता 17 वर्ष झालं लग्नाला, तेव्हापासून फार शिकलेली आहे दुनियादारी कशी फिरायची. पहिले लय घाबरायची, निघायची नाही, कोण बघितलं की घाबरायची. आता जर बूट घालून निघाले की दिसलं की टिंगूळच आणायचा, टिंगूळच, भ्याचा नाही. एकदा जीवनात आपण जायचं आहे, कधीतरी करायचं, चांगलंच करून जायचं. पण त्यासाठी चांगले विचार ठेवावा लागतो, कारण आपण चांगलं पडलं दुनिया आपली चांगली दिसते. कारण आपल्याला आपण पुरुष असलो तरी आपण जन्माला मुलगी देणार आहे, बहीण आहे, आई आहे, मावशी आहे. नात्यात खूप काय आपल्या स्त्रिया असतात, खूप नातात म्हणजे नाते खूप आहेत, आहे का नाही, स्त्रिया असतात, त्याच आईच्या पोटा जन्मी आलोय आपण. तर त्यामुळे विचार फक्त म्हणजे ही घाण असतं ना, त्याचं ना हे तू पूर्ण शरीरच घाण असतं असं असतं. तर चला, मी करते माझी कामं सुरुवात, कारण माझी कामं आहेत, मी थांबत नाही. आणि तुमचे विचार नक्कीच मांडा. माझी जर चूक असेल तर नक्कीच मांडू शकता. कमेंट तुम्हाला दाखवली, माझा फोटो पण दाखवला. तर असे खूप आपण कुणाच्या तोंडाला आपण बोलू शकतो, एखाद्याच्या हितून बोलू शकतो, दुसऱ्याच्या तोंडावर हात जे किती म्हणून आपण बोलून दाखवणार? तोंडाला हात लावू शकणार नाही ना, त्यांच्या तोंडाला हात दाबून तोंड बंद करू शकत नाही. असं ते म्हणणं आहे ना, ते खरं आहे. आपण कुणाकोणाची तोंड नजर बदल म्हणजे जी बघण्याची नजर आहे, त्यांच्या मनात एवढी घाण भरलेली आहे, ते सगळं आपण चेंज काढू शकत नाही, त्यांच्या मनातला विचार चेंज करू शकत नाही, आहे का नाही? जसं त्यांचं म्हणजे संस्कार तसे ते व्यक्ती. तर चला, काय नाही, जशी एकच वेळा जीवन येणार आहे, पण चांगलं वागायचं हेच ना. तर मी तीच म्हणते, चांगलं वागायचं. आणि कपड्या बिपड्यात ही एकच वेळ घाला भेटतं कधी पण, पुन्हा पुन्हा जन्म येणार नाही. आणि कपड्यामध्ये काय नाही, कपडे अंग भरून असले की झालं, त्याच्यात फक्त आपली नजरे बघण्याची. तर चला, तुमचे विचार नक्की सांगा. धन्यवाद.